हो कस्तुरी मॅडम, तुम्हाला काय वाटलं मी माझ्यासाठी करतोय? हां, चूक. मला जर हे जर करायचं असतं ना तर माझ्या वयाच्या मुलींबरोबर केलं असतं. तुमच्या वयाच्या बाईच्या नादी कशाला लागलो असतो? आता मी तुमच्या जवळही येणार नाही ना, तुम्हाला टच करणार ना, कोणताच असा प्रकार करणार. आता तुमची इच्छा झाली ना तर तुम्ही माझ्या रूममध्ये यायचं आणि मला आमंत्रण द्यायचं. मग पुढे आपण काय करायचं बघूयात. तोपर्यंत मी तुमच्या जवळही येणार नाही.
मूर्ख कुठचा.
Okay okay, bye Kasturi madam. हिला करायला गेलो एक आणि झालं एक. बाईच्या डोक्यात कधी काय चालू असतं ना काहीच कळत नाही राव. आता मात्र मला पक्कं कळलंय, ही मॅडमच इडी आहे म्हणून तर नवऱ्याने सोडली हिला. नाहीतर एवढ्या देखण्या बाईला, सोन्यासारख्या लेकीला कोण कशाला झक मारायला सोडल.